भवानी माता पॅनलचा एकच वादा, एकच वादा. श्री जय भवानी माता पॅनलचा अजित दादा, भरणे मामा, पृथ्वीराज बापूंचा, अनिल भाऊ तुम आगे बढ़ो.
अहो, परत मला बोलवणार तेच ते.
ते तसं सगळ्यालाच जातं ना.
बोला.
दादा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आलेल्या छत्रपती अ, जय भवानी माता पॅनेलला अ, सभासदांनी निर्विवाद अ, वर- अ, ने- वर्चस्व दिलेले आहे. एकवीस एकवीस पैकी जागा निवडून आलेल्या आहेत. काय सांगाल, कसं सभासदांचा आभार मानाल?
मी प्रथम पॅनलच्या वतीने छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या सर्व सभासदांना मनाने मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो की आदरणीय अजितदादा पवार साहेब, आदरणीय दत्तात्रय मामा भरणे आणि पृथ्वीराज बापू जाचक यांनी कारखाना आपला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी म्हणून श्री जगदंबा पॅनलच्या माध्यमातून जे उमेदवार उभा केले त्यांना भरघोस मताने आपण निवडून दिलं आणि आमच्या आव्हानाला, आमच्या विनंतीला मान देऊन जो प्रतिसाद दिला त्याबद्दल आम्ही मनापासून आपले आभारी आहोत आणि आम्ही दिलेले त्यामध्ये सगळे शब्द पूर्ण करण्यास वचनबद्ध आहोत. ह्याच्या निमित्ताने मी पहिल्यांदा आपल्याला
विरोधी पॅनेल आणि अ, विजयी पॅनेलमध्ये मतांचा क- कशा पद्धतीने टक्केवारीमध्ये फरक राहील?
नाही, आपण जर बघितलं तर आमचा एक उमेदवार हा साधारणपणे साडेसात हजार मताधिक्याने आणि कमीत कमी साधारणपणे सव्वीसशे तेवीसशे मताने एवढ्या प्रमाणे आला. तर बघितलं तर आपण मीन काढला तर साडेसहा हजार मताचं मताधिक्य हे जय भवानी माता पॅनलला मिळालेलं आहे. याच्यामध्ये इंदापूरच्यामध्ये मताधिक्य आहे साडेतीन हजाराचं, ज्याच्यामध्ये एकोणीसशे मताचा अंथुर्णे मतदारसंघाचा समावेश आहे आणि बारामतीचे दोन मतदारसंघ आहेत, गट नंबर पाच आणि सात, त्याचे अठ्ठावीसशेचं लीड. हे सगळा जर एकत्रितपणे विचार केला तर सभासदांनी निर्णय कौल दिलेला आहे असं माझं मत आहे.